Hello friends, Homely Food with Priti आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय नारळी भात. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी इथे ज्या वाटीने गूळ घेतलाय त्याच वाटीने 1 वाटी तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. केसर आपण भिजत ठेवलेलं आहे. 1 वाटी गूळ, 2 ते 3 चमचे तूप, वेलची जायफळ पूड, काजू ऐच्छिक आहेत, मनुके, मीठ, 4 लवंगा आणि जेवढा भात घेतलेला आहे आपण त्याच्या दुप्पट आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. मी आता एक पॅन गॅसवर तापत ठेवला आहे. आता आपण त्यात 2 चमचे तूप घालून घेतोय. तूप आता गरम झालंय. आपण त्यात काजूचे तुकडे गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता आपण ते काढून ठेवूयात बाजूला. आपण आता मनुके पण फ्राय करून घेतोय आणि बाजूला त्यातच काढून घेणार आहोत. मनुके तुपात फुलले की ते काढून घेऊ आपण. आता हे मी काढून घेते. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. आता त्याच तुपात आपण 4 ते 5 लवंगा घालणार आहोत. आता मी त्यात हा आपण धुवून ठेवलेला तांदूळ घालून चांगला परतून घेते. तुपावर तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता आपण हे परतलेले तांदूळ मी या भांड्यात काढून घेते.
कारण डायरेक्ट कुकरला शिजवल्यावर कधी कधी तो खाली लागतो, त्याकरता आपण ही प्रोसिजर करतो. आता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने इथे मोजून बरोबर पाणी घालतोय. ही एक वाटी, आणि आपण हे जे केसराचं पाणी घालणार आहे ते सुद्धा यात ॲड करतोय. ही दुसरी वाटी, आणि याला कलर चांगला आहे. यात आपण आता चिमूटभर मीठ घालतोय आणि कुकरला याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेतोय आपण. आता आपण कुकरमध्ये याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहे, मग पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते. आपण 3 शिट्ट्यांनंतर गॅस बंद केलाय. आता आपण हा कुकर थंड झाल्यावर पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते. आपण जो भात शिजवून घेतला होता तो आता ह्या चाळणीतनं नितळून घेतलाय मस्त आणि सुकवून घेतलाय आपण. हा थंड झाल्यावर आता आपण पुढची प्रोसिजर करतोय. आता आपण कढईमध्ये गूळ घालतोय. जेवढा तांदूळ होता तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे आणि त्यात आपण खोबरंही घालून घेतोय. आता तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर हा सगळा गूळ वितळलेला आहे. आपण आता त्यात वेलची आणि जायफळ पूड घालून घेऊया, म्हणजे सगळ्या भाताला लागेल ती. आपण जे तळून ठेवलेले काजू आणि मनुके ते सुद्धा टाकूया यात. त्यातलेच 5-6 तुम्ही सजावटीसाठी ठेवू शकताय. आता आपण हलक्या हाताने यात भात जो आपण नितळत ठेवला होता थंड करत तो हलक्या हाताने यात मिक्स करायचा आहे आणि मग एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढायची आहे. मग आपला नारळी भात रेडी होईल. ही प्रोसेस अगदी हलक्या हाताने करायची आहे, म्हणजे तुमचा जो तांदूळ आहे तो मोडणार नाही आणि तसाच मोकळा फडफडीत राहील.
आता आपण ह्याला एक वाफ काढून घेणार आहोत, मग मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता आपली वाफ निघाली आहे, मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता मोकळा पण रसरशीत असा आपला नारळी भात तयार झाला आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही बघू शकता आपला तांदूळ अजिबात मोडलेला नाहीये आणि तरीसुद्धा आपला भातही रसरशीत झालेला आहे. हा बघा, मी तुम्हाला वाटीत दाखवते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. अशाच नवीन रेसिपीसह आपण भेटत राहू आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.